नमस्कार, मी Shinde Shashikant, coordinator, Yashwantrao Chavan Centre for Invention, Innovation and Incubation. हा रयत शिक्षण संस्था, सायन्स टेक्नॉलॉजी पार्क पुणे आणि टाटा टेक्नॉलॉजीज यांचा हा संयुक्त प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टसाठी टाटा टेक्नॉलॉजीज यांनी एक मोलाचं योगदान दिलेलं आहे, ज्यामध्ये टाटा टेक्नॉलॉजीज यांनी टेक्नॉलॉजी आणि आर एन डी सेंटर या माध्यमातून आम्हाला प्रॉडक्ट डिझाईन आणि डेव्हलपमेंट यासाठी लागणारे जवळपास पंचेचाळीस प्रकारचे विविध सॉफ्टवेअर्स प्रोव्हाइड केलेले आहेत आणि हे सॉफ्टवेअर्स आम्ही वेगवेगळ्या दहा वर्क स्टेशनवरती वर्क करत आहोत. याच्यामध्ये प्रामुख्याने कटिया हे जे सॉफ्टवेअर आहे की जे प्रॉडक्ट डिझाईन आणि डेव्हलपमेंटसाठी वापरलं जातं. आयडिया टू व्हर्च्युअल याच्यामध्ये या वेगवेगळ्या सॉफ्टवेअर्सचा खूप उपयोग होतो. तसेच टाटा टेक्नॉलॉजीज यांनी ॲडव्हान्स मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी जी देखील अवेलेबल केलेली आहे, ज्यामध्ये V M C, C N C या प्रॉडक्ट डेव्हलपमेंटसाठीच्या फॅसिलिटी आहेत. त्याचबरोबर आत्ता डिजिटल मॅन्युफॅक्चरिंग किंवा रिव्हर्स इंजिनिअरिंग याच्यामध्ये थ्री डी प्रिंटिंग आणि थ्री डी स्कॅनर या फॅसिलिटी देखील या सेंटरमध्ये अवेलेबल झालेल्या आहेत. त्याच पद्धतीनं टाटा टेक्नॉलॉजीज यांनी डोमेन एक्सप्लोरेशन या विभागामध्ये वेगवेगळे वर्किंग मॉडेल्स आम्हाला दिलेले आहेत, आमच्या सेंटरमध्ये आहेत, की ज्याच्यामध्ये एक स्पोर्ट युटिलिटी व्हेकल आहे की ज्याचा कट सेक्शन, कट सेक्शन म्हणजे एक व्हेकल की जे आपण पूर्ण त्याचं वर्किंग पाहू शकतो, त्याच्यातलं इंजिनचं वर्किंग पाहू शकतो, त्यातल्या वेगवेगळ्या पार्टची माहिती आपल्याला मिळू शकते. तसेच इलेक्ट्रिकल हार्नेस आहे ज्याच्यामध्ये इंजिन आहे, वेगवेगळे गिअर्स आहे. इलेक्ट्रिकल व्हेकल किंवा ए व्ही हिचा डेमो मॉडेल देखील आपल्याकडे आहे. तसेच टाटा टेक्नॉलॉजीज यांच्या मदतीनं आम्ही काही प्रॉडक्ट्स देखील डेव्हलप केलेले आहेत की ज्याच्यामध्ये ए आर व्ही आर आहे आणि ॲग्रिकल्चरल रोबोट की जो मल्टी स्प्रेइंग रोबोट आहे त्याच्यावरती देखील आम्ही काम केलेलं आहे.